Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
शुक्रवार चौदा फेब्रुवारी रोजी धायरीतील पद्मावती ज्येष्ठ नागरिक संघाच्या सहाव्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. माननीय नगरसेविका अश्विनी किशोर पोकळे, सामाजिक कार्यकर्ते किशोर भाऊ पोकळे यांच्या प्रयत्नातून पाचशे ज्येष्ठ नागरिकांना आयुष्मान भारत कार्डचे मोठं मोफत वाटप करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नागरिकांना तणावमुक्त जीवन जगण्यासाठी प्रसिद्ध माइंड पॉवर सेंटरचे माननीय डॉक्टर दत्ता कोहिनूरकर यांचे व्याख्यान पार पडले. यातून ज्येष्ठांना प्रबोधनपर मार्गदर्शन करण्यात आले. अतिशय सुंदर व्याख्यानाने ज्येष्ठ नागरिकांना भविष्यात याचा लाभ होणार आहे. पाच लाख रुपयांपर्यंतचे मोफत उपचाराचे आयुष्मान भारत कार्ड यावेळी वाटप करण्यात आले. पोकळे दाम्पत्याने ज्येष्ठ नागरिकांसाठी विविध उपक्रम राबवले आहेत. विविध सहली, आरोग्य तपासणी शिबिरे यांचा हजारो नागरिकांना लाभ झाला आहे. अनेक शेकडो नागरिकांची नेत्र शस्त्रक्रियाही पार पडली आहे. शुक्रवारी सायंकाळी पाच वाजता झालेल्या या कार्यक्रमाला ज्येष्ठ नागरिकांची मोठी गर्दी चर्चेचा विषय ठरला आहे. यावेळी ज्येष्ठांच्या सेवेतून मोठा आशीर्वाद मिळत असल्याचे किशोरभाऊ पोकळे यांनी यावेळी सांगितले. यावेळी माननीय नगरसेविका अश्विनी पोकळे, किशोर पोकळे, अध्यक्ष दत्तात्रय पोकळे, दिलीप देशपांडे, राज शिरोडकर, तेजस्विनी शिरोडकर, प्रतीक मते, सोनू माहूर, सलोनी घोडके यांच्यासह ज्येष्ठ नागरिक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Hello. Hello, I'm the Mohan Damodar Jamadhikari. I'm from D S K Vishwas Dhayari. Uh, received the uh, card of this Ayushman Bharat. I'm very happy to have this card, and I hope I will be able to get some lot of benefit for the health updation or health expenses perhaps which may be incurred in the future. I'm very happy Mister Pokale, uh, Pokale Bhau has taken a lot of efforts in distributing this card and managing the whole thing. Thank you very much for it. Thanks.
Ayushman card दिल्याबद्दल फार फार धन्यवाद. खूप चांगली कम हे काढली आहे योजना, म्हटलं योजना खूप चांगली काढली आणि किशोर भाऊंचे खरंच धन्यवाद.
रामचंद्र तुळशीदास मयेकर,
आम्ही मागच्या वेळेला पण त्यांच्या महाड सहलीमध्ये पण गेलो होतो, तिथं पण त्यांनी व्यवस्था खूप छान केली, अगदी मस्त.
ज्येष्ठ नागरिकांसाठी त्यांचे म्हणजे कोणी दुःखी वगैरे असते, कोणाला मदत वगैरे नसते, तर ही योजना त्यांच्यासाठी चांगली आहे एकदम.
संभाजी लोधी करडकर,
आणि अशी चांगली योजना त्यांनी प्रत्येक वेळेस सगळ्यांना सहकार्य करतात ते आणि त्यांचे सहकार्य असेच आमच्या पाठीशी राहू.
संभाजी
काका, काय वाट कसा वाटला आजचा कार्यक्रम?
एकदम सुंदर, एक एकदम छान वाटला.
नारायण दत्तात्रय जाधव,
यासाठी आम्ही सहा वर्ष म्हणजे आम्ही झटतोय. आमच्या माननीय किशोरभाऊ पोकळे आणि अश्विनताई पोकळे यांनी आम्हाला कायम आमच्या ज्येष्ठ नागरिकांच्या पाठीमागे असतात आणि ते नवीन नवीन योजना आणतात.
लक्ष्मण पाटील,
ही आजचं आयुष्यमान भारत नरेंद्रभाई आपले पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी जी काही आयुष्यमान भारत संकल्पना केली होती.
बळवंतराव माधवराव कुलकर्णी, अनिल देशपांडे.
ते पूर्ण झाले.
ही संकल्पना नेमकी तुमची ही स- संक- संकल्पना तुमची होती का?
बळवंत विंचू कुलकर्णी,
हो, हे हे ही ज्येष्ठ नागरिक संघटना जी आहे, ती संकल्पना माझी की ही कशाकरता केली, तर सर्व ज्येष्ठ नागरिकांनी एकत्र बसावं, एकमेकांची सुखदुःख आपल्याला सांगावी, अशाकरता ही संकल्पना होती.
नारायण हप्पे, मंगला काळे.
इतना बढ़िया व्याख्यान दिया है ना अभी इस समय में, बहुत बढ़िया लगा मुझे, बहुत।
आयुष्यमान कार्ड भी मिळालं आपल्याला.
मेरे को नहीं मिला है, लेकिन ससुर को मिला है, इसलिए बहुत अच्छा लगा। ऐसे कार्यक्रम होना चाहिए।
मराठीत कसं वाटतंय आज पाच लाखाचा कार्ड मिळतं तुम्हाला भाऊ?
काही चांगला आनंद झालेला आहे. साहेबांनी निमित्त आम्ही केलेला आहे, त्यामुळे साहेबांनी भाषण मला केलं त्याबद्दल मी आभारी आहे.
चांगलं आहे, चांगलं केलं.
आयुष्यमान कार्ड मिळलं आणि व्याख्यानही मिळालं तुम्हाला.
मिळेल आणि याचा उपयोग पुढे आपल्याला होणार आहे. ज्या टायमाला आपण आजारी पडू त्या टायमात त्या कार्डाचा आम्हाला चांगल्यापैकी उपयोग होणार आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी हे चांगली संस्था केलेली आहे.
डी एस के विश्वमध्ये राहतोय. डी एस के विश्वमध्ये पोकळे भाऊंनी कॅम्प अरेंज केला होता. त्यानुसार मला आज आयुष्यमान कार्ड मिळालेलं आहे आणि कार्ड प्राप्त झाल्यामुळे मी त्यांचे वैयक्तिक आभार देतोय. त्या कार्डमुळे हॉस्पिटलायझेशन खर्चामध्ये जर जरुरी लागली तर नक्कीच फायदा होईल. या प्रकारची सरकारची योजना ही यशस्वी होण्यासारखीच आहे. याबद्दल सरकारला सुद्धा धन्यवाद दे देतो. धन्यवाद.
हॅलो, अरुण मागरे,
आज पद्मावती ज्येष्ठ नागरिक संघ जो या धायरी भागामध्ये जवळजवळ सातशे लोकांचा समूह आहे, सिनियर सिटीजन, आणि अश्विनीताई किशोर पोकळे या ज्या नगरसेविका, माजी नगरसेविका आहेत, किशोर पोकळे आणि त्यांनी या संघ उभा केलेला आहे.
अरुण मागरे, कौशल जल, मारुती प्रभुकर,
तर या सिनियर सिटीजनला आज मी माइंड पॉवर अनलिमिटेड आणि स्ट्रेस मॅनेजमेंट, मनाची अमर्याद शक्ती कशी असते, ती कशी वाढवायची आणि तणावमुक्त जीवन कसं जगायचं याचं प्रशिक्षण दिलेलं आहे. कारण या वयामध्ये या ज्येष्ठ नागरिकांना खूप ताणतणाव असतो, तो कसा निवारण करायचा आणि मनशक्ती कशी वाढवायची, जीवनामध्ये आनंदाने कसं राहायचं याचं ट्रेनिंग दिलं. ज्येष्ठ नागरिकांना मी एवढंच सांगेल की बुवा पाच मिनिटानंतर या पृथ्वीतलावर तुम्ही किंवा मी याची गॅरंटी नाही आहे. आतापर्यंत आपण मुलाबाळांसाठी खूप केलेलं आहे. आता जे काही आयुष्य उरलंय स्वतःसाठी जगा, आनंदाने जगा.
दत्तात्रय
आपली बकेट लिस्ट जी राहिली ती पूर्ण करा.
पावलकर,
आणि विशेष म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना एवढं सांगू इच्छितो आपल्या चॅनलच्या माध्यमातून की सात बारा किंवा प्रॉपर्टी मुलांच्या नावावर न करता मृत्यूपत्र करून ठेवा.
अशोक देशपांडे,
प्रॉपर्टी मुलांच्या नाव डायरेक्ट करू नका. हे थोडा अवेअरनेस ठेवायचा.
त्यानंतर अशोक अशोक रामचंद्र देशपांडे.
सगळीच मुलं अशा असतात तसं नाही, पण बऱ्यापैकी अलीकडं अशा घटना खूप घडतायत. नंतर आई वडिलांकडे दुर्लक्ष होतं, म्हणून सात बारा आपल्याच नावावर ठेवा, फक्त मृत्यूपत्र.
युवकांना काय संदेश?
युवकांना मी असं म्हणेल की रोज व्यायाम करा, शरीर धष्टपुष्ट करा, त्यानंतर आपलं मन सबल आणि निर्मळ ठेवा.
यानंतर हेमेंद्र
ज्या माणसाचं मन निर्मळ आहे किंवा सबल आहे तो माणूस आयुष्यात काही करू शकतो.
वराडे, हेमेंद्र वराडे.
आणि नैतिक मूल्य पाळा, व्यसनांपासून दूर राहा.
नमस्कार, मी सौ अश्विनी किशोर पोकळे, नगरसेविका धायरी.
ओमप्रकाश देशवाल,
आपला धायरी गावामध्ये पद्मावती ज्येष्ठ नागरिक संघ आहे. या संघामध्ये आहे.
ओमप्रकाश देशवाल,
आज सहा वर्ष पूर्ण झाले हा संघ सुरू करून आणि त्याचा वर्धापन दिन आज आपण साजरा करत असताना आज आपण सत्तर वर्षापेक्षा जास्त वय असणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना आयुष्यमान भारत कार्ड जवळजवळ पाचशे ज्येष्ठ नागरिकांचं आपण काढले आणि त्याचं वाटप आज इथे करत आहोत.
दत्तात्रय पवार, या. महादेवराव पवार,
तसेच ज्येष्ठ नागरिकांना एक विरंगुळा म्हणून डॉक्टर दत्ताजी कोहिनकर यांचं माइंड पॉवर ट्रेनर ट्रेनिंग व्याख्यानाचं आज आयोजन केलं होतं. खरंच खूप सुंदर असं मार्गदर्शन त्यांनी केलं आणि ज्येष्ठ नागरिकांनी त्यां खूप असं त्यांना पण खूप छान वाटला कार्यक्रम आणि चांगल्या पद्धतीने आज हा सहावा वर्धापन दिन साजरा झाला.
रामकृष्ण स्वामी, सुधाकर सुधाकर
त्यानिमित्ताने मी सर्व ज्येष्ठ नागरिकांना शुभेच्छा देते आणि थांबते.
अ, आज आमच्या ज्येष्ठ नागरिक संघाचा, पद्मावती ज्येष्ठ नागरिक संघाचा सहावा वर्धापन दिन आहे. दरवर्षी आम्ही वेगवेगळे उपक्रम ठेवतो, म्हणजे एस टी पास वाट वाटप असते, त्यानंतर अ, कोरोनामध्ये अ, अ, आपले कोरोनामध्ये जे इंजेक्शन असतील ते, त्यानंतर आपण अ, आता आयुष्यमान भारत योजनेचं केलं, त्यानंतर लाडकी बहीण योजना, आपले आपल्या ज्येष्ठ नागरिक संघाला जे जे काय जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना आपण ट्रिप पण केलेली आहे. त्यानंतर बरेच उपक्रम या ठिकाणी आपण त्या ठिकाणी त्यांच्यासाठी केलेले आहेत. आणि आज एक कोहिनकर म्हणून माइंड पॉवर गेमचं एक व्याख्यान ठेवलं होतं की मनाची मनाची की बाकी ठिकाणी म्हणजे त्या व्याख्यानातनं काहीतरी घेता आलं. बरेच ज्येष्ठ नागरिकांना व्याख्यानातून बरंच कळलं की आपण आपली दिनचक्रिया कशी केली पाहिजे, काय केलं पाहिजे, आपली मनाची शक्ती काय असते. आणि आज सगळ्याचा आनंद असा होतो की आम्ही मोफतमध्ये आज आयुष्यमान भारत अ, कार्ड या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांसाठी उपलब्ध ते पाचशे ज्येष्ठ नागरिक ज्येष्ठ नागरिकांना आता या ठिकाणी आपण आयुष्यमान भारतचं कार्ड या ठिकाणी वाचलेलं आहे. पाच लाखाचा विमा त्यांना मोफत मिळणार आहे. एकशे त्रेपन्न हॉस्पिटल त्या ठिकाणी आहेत.
दुसरा उपक्रम तुम्ही राबवला.
तुम्ही चष्म्याचं पण एक लोकांना चष्मे वाटप, त्यानंतर मेडिकल सुद्धा हे केलं, मेडिकल ट्रीटमेंटसाठी मेडिकल कॅम्प भरवला होता. खूप छान व्याख्यान होतं, त्याच्याने सगळ्या लोकांना चांगला त्याचा परिणाम झालेला आहे आणि त्यांनी शिकावं ते आणि त्याप्रमाणे अनुसरण केलं तर खूप चांगलं आहे.
भाऊ वळता येणे एवढे ज्येष्ठ नागरिक एका ठिकाणी आले. कसं वाटलं त्यांच्या दोघांच्या?
कामाबद्दल त्यांच्या आम्ही नेहमीच प्रशंसा करतो आणि आम्ही नेहमी त्यांच्या बरोबर असतो. मी सुद्धा पद्मावती नागरिक संघटनेमध्ये एक पदाधिकारी आहे.
काय ज्येष्ठांना काय करायला लागेल असं व्याख्यान?
ज्येष्ठांनी एकत्र येऊन सगळं वरचेवर त्यांनी जे मदत करतात त्याचा लाभ घ्यावा आणि प्रत्येक वेळेस त्यांना सुद्धा सहकार्य करावं.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.